श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. सर्वात आधी आपल्या Swami Bhakti या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. पडता जड भारी दासी आठवावा हरी, मग तो होऊ नेदिशीन आड घाली सुदर्शन. नामाच्या चिंतेने बारा वाटा पळती विघ्ने, तुका म्हणे प्राण करा देवाशीच अर्पण. या अभंगात तुकोबाराय म्हणतात, पडता जड भारी दासी आठवावा हरी. आत्मप्रौढी, स्वतःचा मोठेपणा, दुसऱ्याबाबत आकस, समोरच्याला कमी लेखनाची हीन मनोवृत्ती, गर्वाची भाषा, अहंपणाचा महामेरू ही जीवनातील पतनाची कारणे सोबत असतील तर जीवन कदापि सुंदर होणार नाही. कारण तुकोबाराय म्हणतात, प्रत्येक वेळी आपल्यावर संकटे येतील त्या त्या संकटातून बाहेर काढणारा मार्ग म्हणजे भगवंताचे नामस्मरण आहे. हरी याहो आता मंदिरी, दुसरे नाही येथे कोणी. हृदयात देव आहे, पण माणूस इतका आळशी झाला आहे की तो देवाचे दर्शन, नामस्मरण, नामसाधना, नामसंकीर्तन करत नाही. आपल्यावर कितीही मोठे संकट जरी आले तरी ते भगवंताच्या नामस्मरणाने दूर झाल्याशिवाय राहणार नाही. आतापर्यंत आभासी सुखालाच खरे सुख मानून बसलो आहोत, पण आमच्या संतांनी अहोरात्र प्रयत्न करून सुखाचा मार्ग म्हणजे भगवंताचे नामस्मरण आहे म्हणून सांगितले आहे. मार्ग दावनी गेले आधी दयानिधी. संत ते प्रभू रामचंद्राला केवळ दासीने कैकई मातेला सांगितले की रामाला वनवासाला पाठवावे आणि भरताला गादीवर बसवावे. पण प्रभू रामचंद्राने वनवास स्वीकारला, पण भरताने त्या हरीला मात्र विसरले नाहीत. आतापर्यंत जे रामायण घडले ते दासाच्या सांगण्यावरून घडले. म्हणून तुकोबाराय म्हणतात, सुखरूप ऐसा दुजा कोणी नाही माझ्या पांडुरंगा वाचुनी. कितीही संकटे आले तरी ते भगवंताच्या नामस्मरणाने, विठ्ठलाच्या भजनाने कीर्तन करण्याचे विसरू नये. म्हणून अभंगाच्या दुसऱ्या चरणात तुकोबाराय म्हणतात, मग तो होऊ नेदिशीन आड घाली सुदर्शन. आपले सर्व मनोरथ पूर्ण करणारी वैकुंठवासिनी योगीराज योगेश्वरीसह विराजमान असलेल्या विठ्ठलाच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन जावे, कारण हा देह नाशिवंत आहे. शाश्वत सत्य काय आहे तर ते भगवंताचे नामस्मरण, विठ्ठलाचे नामस्मरण.
स्वामींचे नामसंकीर्तन, नामचिंतन, नामसाधना घेऊन जर जीवन पावन करून घ्यावेत, ज्यावेळी सर्व भाविक भगवान परमात्मा श्रीकृष्ण यांना सर्वस्व अर्पण करून सेवेला सुरुवात केली तेव्हा वरुण राजाला राग आला. माझी भक्ती करण्याचे सोडून हे लोक श्रीकृष्णाचे ध्यान करत आहेत, यांना माझा अधिकार किती उत्तुंग श्रेष्ठ दर्जाचा आहे याची पुसटशी कल्पना सुद्धा नाही. म्हणून वरुण राजाला राग आला आणि त्यांनी मुसळधार पाऊस पडायला सुरुवात केली. तेव्हा भगवान परमात्मा श्रीकृष्ण यांनी सुदर्शन चक्र आड धरले आणि गोवर्धन पर्वताखाली सर्व भक्तांचे रक्षण केले. म्हणून सतत हरीचे गुणगान करत राहिले तर तो परमात्मा आपल्याला कधी दुःख येऊ देत नाही. म्हणून अभंगाच्या तिसऱ्या चरणात तुकोबाराय म्हणतात, नामाच्या चिंतेने बारा वाटा पळती विघ्ने. नामाची शक्ती महिमा अगाध आहे. या देहाचा भरवसा नाही, यासाठी आत्ताच विचार करा, सारासार विचार करा. उठा उठी नामधरा कंठी विठोबाचे. नाम घेऊन या नरदेहाचे सार्थक करून घ्यावे. नाम घेता वाया गेला ऐसा कोणी देखिला. नामस्मरणाने महापापी दुराचारी सुद्धा उद्धरून जातो. संसारातून तरून जाण्याचा मार्ग म्हणजे भगवंताचे नामस्मरण आहे. हरिप्राप्ती विन जन्म मरणाच्या येरझारा व्यर्थ. हा भक्तीचा गंगाजळी भरून काढण्यासाठी सद्गुरू करून घ्यावे लागेल. तर सद्गुरू काय करतात? जन्म मरणाच्या येरझारातून मुक्तता करतात. जन्म मरणाच्या येरझारा चुकवायचे असेल तर नम्रतेची कास धरली की सगळे काही साध्य होते. म्हणून शरण जावे सर्व भावे देवाशीच भजावे, उच्च नीच काही नेनो भगवंत तिष्ठे भावभक्ती देखोनिया. जो भगवंताची सेवा करतो त्याच्या हृदयी भगवान परमात्मा घर करून राहतो. हृदयातून त्याचा धावा केल्या बरोबर तो लगेच भक्ताच्या मदतीसाठी धावून येतो. ब्रह्मज्ञानाचा हा निजठेवा आपल्या जीवनात वसंत फुलवण्यासाठी प्रयत्न केले अशा या महान पावन मंगलात मंगल नामस्मरण मुखाने हरीचे गुणगान केले तर आपल्याला पुण्य आपोआप प्राप्त होते. नामस्मरणाने आपल्यावरील जे काही कर्म मागे झाले आहेत ते पाप ताप दैन्य दुःख बारा वाटांनी पळती विघ्ने. म्हणून अभंगाच्या शेवटच्या चरणात तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे प्राण करा देवाशीच अर्पण, जेथे जातो तेथे तू माझा सांगाती.
आयुष्यभर तू माझ्यापासून दूर जाऊ नकोस, तूच मूळस्तंभे विठाबाई आहे. तू माझी माऊली, मी तुझे लेकरू, नको पाना चोरू. विठोबाई आम्ही तुझी लेकरे आहोत, तूच आमचा कैवारी प्राण विसावा आहेस. माऊलीने सुद्धा म्हटले, मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूचा अंकिला हरिभक्त. हरिदास हे सतत ज्ञानामृत आमच्यासारख्या जीवाला अमृताचे पान दिले आहे. त्यांची भक्ती केल्याने मन प्रसन्न होतेच, पण आमच्या जीवनात कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. एवढी अगाध शक्ती नामात आहे. नामानेच गोरोबा काका यांना हात फुटले. नामदेवराय यांच्या कीर्तनात मुलं रांगत रांगत दुडूदुडू धावून आले. परमात्मा हे सर्व आत्म्याचे पिता असल्याकारणाने हरित भेदाभेद नकरी अद्वैती केवळ मात्र भगवान परमात्मा पुंडलिकासाठी पंढरीमध्ये विराजमान झाले. मग पुंडलिक काय करत होता तर आई वडिलांची सेवा करत होता, म्हणून स्वतः भगवंत तेथे आले. म्हणून आपण आपले प्राण भगवंताच्या चरणी अर्पण करावे. मग तो परमात्मा कोठे आहे तर आई वडिलांच्या सेवेत कायम टिकून आहे. तुकोबाराय म्हणतात, मायबाप केवळ काशी तेने न जावे तीर्थाशी. तुका म्हणे मायबापे अवघी देवाची स्वरूपे. भगवंताने आई वडिलांच्या रूपाने अवतार धारण केले आहे. म्हणून आपण सगळे आई वडिलांची सेवा करून भगवंताची सेवा करण्यात धन्यता मानली पाहिजे. आपले सर्वस्व भगवंताशी अर्पण करावे. तुका म्हणे घालू त्यावरी भार, वाहू हा संसार देवापायी व्हायचे आहे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, भगवंताने आपल्याला दिलेल्या अनमोल शरीराच्या प्रत्येक अवयवाचे कार्य आपण कधीच समजून घेतले नाही. भगवंताने आपल्या अवयवांचे विशेष कार्य आपल्यावर सोपविले आहे. भगवंताचं गुणगान ऐकणं, हरिभजन, हरिकीर्तन, ज्ञानाच्या चांगल्या गोष्टी ऐकणे हे कानाचे काम आहे. केवळ कानात सुवर्णाची कर्णफुले घालून कानाची शोभा वाढवून चालत नाही. तसेच हाताची शोभासुद्धा गरजवंतांना दानधर्म केल्याने वाढते, नुसत्या बांगड्यांनी वाढवता येत नाही. सज्जन व्यक्तीचे शरीर हे चंदनाच्या लेपाने सुगंधित होत नाही, तर त्यासाठी हे शरीर इतरांवर परोपकार करण्यासाठी चंदनासारखं झिजवावं लागतं.
शरीराच्या प्रत्येक अवयवाचा उपयोग हा सत्कर्म सत्कार्य करण्यासाठीच करावा, तरच आपण जगणं समाधानाचं आणि आनंदाचं राहील. प्रत्येकाने नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवावी, ती म्हणजे जीवनात काही चांगलं करावंसं वाटेल त्यावेळी ते लगेच करा, पण जेव्हा कुणाचं वाईट करण्याची इच्छा मनात उत्पन्न झाली तशी इच्छा मनात देखील येऊ नये. परंतु झालीच तर तेव्हा थांबून आधी हजार वेळा विचार करा, हेच आपल्या भल्यासाठी उपयुक्त ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.